स्वागत करते. अखंड प्रेरणेचा स्रोत राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्या कार्यामुळे आज मी इथे आत्मविश्वासाने बोलू शकतेय, ज्यांच्यामुळे स्त्रियांच्या शिक्षणाची दारे खुले झाली, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. स्त्री स्त्रीला संविधानाद्वारे कायदेशीररित्या जगण्याचे खऱ्या अर्थाने अधिकार दिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्वांना त्रिवार विनंती, नम्र नमन करून मी आज आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करते. चातकाला तहान भागवण्यासाठी ओढ असते ती वर्षा ऋतूची. चातकाला तहान भागवण्यासाठी ओढ असते ती वर्षा ऋतूची. शिंपलातल्या थेंबाला मोती होण्यासाठी ओढ असते ती स्वाती नक्षत्राची. आणि अगदी त्याचप्रमाणे आमच्या या विद्यार्थ्यांना कला सादर करण्यासाठी आवश्यकता असते ती वार्षिक स्नेह संमेलनाची, वार्षिक स्नेह संमेलनाची. मी पुनश्च एकदा उपस्थित सर्व मान्यवरांचे, पालकवृंद, शिक्षकवृंद आणि विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत करते, मनापासून स्वागत करते. संस्कृती आहे आपली प्रकाशाची, संस्कृती आहे आपली प्रकाशाची, शीतलता आहे त्यात चंद्राची. दीप प्रज्वलनाने करूया सुरुवात कार्यक्रमाची. हीच प्रथा आहे आपल्या भारतीय संस्कृतीची, आपल्या भारतीय संस्कृतीची. मी उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावे.
देवा तुझे नि माझे गहिरे अबोल नाते, देवा तुझे नि माझे गहिरे अबोल नाते. मी पाहिले न तुझला परी मन हे धाव घेते, मी पाहिले न तुझला परी मन हे धाव घेते. देवा तुझे नि माझे गहिरे बोलनाते देवा तुझे नि माझे गहिरे बोलनाते. सळसळणाऱ्या तरलतिकातील पवन तुझा रे श्वास, सूर्य चंद्र हे नयन तुझे रे आकाशी रे वास. त्या नेत्रातून मजवाशी तू जशी माऊली पाहे, मायेचा वर्षाव करुणी जशी माऊली पाहे. गहिरे बोलनाते, गहिरे बोलनाते, गहिरे बोलनाते, गहिरे बोलनाते देवा तुझे नि माझे गहिरे बोलनाते देवा तुझे नि माझे गहिरे बोलनाते. काळ्या रंगी नमन तुला रे गणाधीश गणराया, पतित पावन धावून ये रे कार्या सार्थ कराया. ओंकाराच्या पदकमलावर मन हे पावन होते, स्वर्ग सुखाच्या हिंदोळ्यावर काया पावन होते. गहिरे बोलनाते, गहिरे बोलनाते, गहिरे बोलनाते देवा तुझे नि माझे गहिरे बोलनाते देवा तुझे नि माझे गहिरे बोलनाते. नमो एकदंता नमो तू अनंता, नमो विघ्नहर्ता नमो विघ्नहर्ता. बाप्पा मोरया रे, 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 बाप्पा मोरया रे.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्यांनी आपल्या पाहुण्यांचं आपण स्वागत करायचं आहे. मी सर्व पाहुण्यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. नमस्कार सर.